चलते फिर जाएंगे. अरे, इतने जल्दी जाके क्या करने का है? ऊपर से तो बहुत सताता बाबा, बिल्कुल सुनता नहीं. अभी सुनूंगा, सब सुनूंगा.
बाप मया महान किती गाऊर तुही गाणे, बाप मया महान किती गाऊर तुही.
लोक माझ्या हाताखाली काम करतील. सरकारी नोकरी करण्यामध्ये खूप मजा आली व वयाची 58 वर्षे पूर्ण झाली. पण आता नोकरीला करा टाटा बाय बाय, कारण आता निवृत्तीची वेळ आली. आता सकाळी उठल्याबरोबर
मग शाशीच्या तासिकेला शिक्षक वाजवतात शिटी, शाशीच्या तासिकेला शिक्षक वाजवतात शिटी व गृहपाठ दिल्यावर मुलगा लगेच काढतो चॅट जीपीटी. मित्रांनो,
अशा या युवा नेत्यांची भरती गल्ली बोळात चालली आहे. माझं भविष्य काळोखात घालू नका रे, धरती बलागून आली आहे. आणि दरवर्षी हे राजकारणी जनतेला म्हणतात आणि दरवर्षी हे राजकारणी जनतेला म्हणतात, अब की बार फक्त भ्रष्टाचार, फक्त भ्रष्टाचार, फक्त भ्रष्टाचार. धन्यवाद.
तो माणसं शब्दांना जागत नाहीत. पुस्तकं लिहिणारी माणसं सुद्धा पुस्तकांसारखी वागत नाहीत. पुस्तकं लिहिणारी माणसं सुद्धा पुस्तकांसारखी वागत नाहीत. धन्यवाद.
वा, पुस्तकं.
हाच मारतो. जय श्रीरामचे नारे आता प्रत्येक घरात ऐकू येतात. जय श्रीरामचे नारे आता प्रत्येक घरात ऐकू येतात. रामाचे पूर्ण नाव विचारले तर सांगा, किती माणसे उत्तर देतात?